नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या एकूण निवडणुकीबद्दल, निवडणुकीतल्या प्रचाराबद्दल आणि निवडणुकीतल्या एकूण राजकारणाबद्दल आपण बोलणार आहोत. या संपूर्ण निवडणुकीमध्ये विरोधामध्ये असलेले राष्ट्रवादी काँग्रेस किंवा आता काकांची जी स्वाभिमानी आघाडी होती किंवा आता काकांची अजितदादांच्या नेतृत्वाखाली असलेली आणि काका आता त्याचं नेतृत्व करत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस, संजय काका पाटील म्हणजे, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती भारतीय जनता पक्षाची, आजही चालू आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की भारतीय जनता पक्षातली इच्छुकांची उमेदवारी, इच्छुकांची गर्दी, तिथल्या निष्ठावंतांवर झालेला अन्याय आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमधली गटबाजी, भांडणं ह्याबद्दल जर कोण बोलत असेल तर सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते प्रचारात बोलतायत. म्हणजे यासारखी गमतीची गोष्ट दुसरी कुठली नाही. याचा अर्थ असा नव्हे की भारतीय जनता पक्षामध्ये सगळंच काही आलबेल आहे किंवा असेल, ह्याच्या पुढे राहील, ह्यापूर्वी होतं. कुठल्याच पक्षामध्ये तसं नसतं. कुठल्याही पक्षामध्ये स्पर्धा असती, एकमेकांमध्ये थोडासा नाराजीचा भाग असतो, मतभेद असतात, गटबाजी असती, ही असतीच, ती काही कुठं चुकलेली नाही. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी भारतीय जनता पक्षातल्या गटबाजीबद्दल आणि भारतीय जनता पक्षातल्या निष्ठावंतांवर होत असलेल्या अन्यायाबद्दल बोलावं यासारखा दुसरा मोठा विनोद आहे असं नाही. याचं कारण असं आहे की आपण जर आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आता जे जयंत पाटील, आमदार जयंत पाटील ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करतायत आणि विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम ज्या काँग्रेसचं नेतृत्व करतायत ती काँग्रेस आणि ती राष्ट्रवादी ह्यांचा जर आपण विचार केला तर यांच्यामध्ये गटबाजी असेल, एकमेकांमधली स्पर्धा असेल, याचा फार मोठा इतिहास आहे. याचा त्यांनी टीका करू नये असं माझं बिलकुल म्हणणं नाही. राजकारण आहे, शेवटी निवडणूक आहे, ते करणारच. आणि भारतीय जनता पक्षानं त्यांना जर तसं निमित्त करून दिलेलं असेल तर कोणी सोडणार नाही अशी टीका करायला. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधली गटबाजी आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीतल्या गटबाजीला आणि एकूण तिथल्या सगळ्या तिकीट वाटपाचा जो गोंधळ असायचा त्याला कंटाळून भारतीय जनता पक्षात आलेले अनेक लोक आहेत. आत्ता सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीतले अनेक कार्यकर्ते जे आज भाजपतर्फे उभारलेत हे मूळ काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचेच आहेत. ते कशा करता बाहेर पडले त्यातनं? ह्या गटबाजीमुळं, एक तिकिटाच्या स्पर्धेमुळंच बाहेर पडलेले होते. सांगली जिल्ह्यामध्ये म्हणजे सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा आपल्याला माहित आहे की लोकसभेच्या तिकिटाकरता इतकी रस्सीखेच चालू असायची. लोकसभेच्या तिकिटाकरता सुद्धा, विधानसभेच्या तर अक्षरशः कॅम्प पडलेले असायचे. मी स्वतः पाहिलेलं आहे. 1995-90च्या निवडणुकीमध्ये दोन बाजूला दोन कॅम्प असायचे. म्हणजे एकाच मतदारसंघामधला एक गट एका बाजूला, दुसऱ्या गट दुसऱ्या बाजूला, अक्षरशः झेंडे घेऊन दोघं जण उभारलेले असायचे.
आणि युद्धासारखी अशी परिस्थिती असायची. मला आठवतंय त्याप्रमाणे अमराईमध्ये एकदा अशाच काँग्रेसच्या मुलाखती झाल्या त्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, तर अक्षरशः धुमाकूळ झाला होता संपूर्ण त्या अमराईमध्ये. राष्ट्रवादीमध्येही अशीच गटबाजी भरपूर झालेली आहे. आता अनेक जे भारतीय जनता पक्षातर्फे नगरपालिकेमध्ये सुद्धा ज्यांनी निवडणूक लढवली नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, ते मूळचे कुठले होते? बहुतेक सगळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधूनच आलेले होते आणि त्यांचा असा आरोपच होता काँग्रेस आणि राष्ट्रवादीवरती. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला उमेदवारीवरनं काँग्रेसमध्ये एवढे वाद झालेले आहेत की एका उमेदवाराला जवळजवळ उमेदवारी मिळाली सांगलीमध्ये असं निश्चित होऊन त्यांनी मांडव सुद्धा घातला होता सांगलीमध्ये, परंतु दुसऱ्याला उमेदवारी मिळाली म्हणताना त्यांना तो मांडव बाजूला करायची वेळ आली. एका उमेदवाराला ज्यांना उमेदवारी मिळाली ती त्यानं भारतीय जनता पक्षाच्या तेव्हाच्या नेत्यांशी सुद्धा संपर्क साधला अशी चर्चा होती. त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही. आता आपली नुकतीच झालेली 2024ची निवडणूक पहा लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे काँग्रेसकडनं विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी असा जोरदार प्रयत्न चालू होता. प्रत्यक्षात काय झालं, काँग्रेसकडून विशाल पाटीलना उमेदवारी मिळालीच नाही. राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधल्या एकूण त्यांच्या वाद, विशाल पाटील आणि अन्य काही नेते यांच्यामधला वाद, ह्या सगळ्यातून ही उमेदवारी उबाठाकडे गेली. मिरजेमध्ये काय झालं विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, उबाठाची किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा घोळ तिथेही चाललेला होता. त्यामुळं नेत्यांमध्ये गटबाजी किंवा पक्षामध्ये गटबाजी ही काही नवीन नव्हे, काँग्रेस राष्ट्रवादीला तरी नवीन नाही असं मला सांगायचं. इतिहास जर आपण पाहिला तर आता त्यांच्यामध्ये गटबाजी किंवा ही थोडी कमी झालेली आहे. याचं कारण असं आहे की आता हे दोन्ही पक्ष जवळजवळ आपल्या अस्तित्वाची लढाई करतायत आणि भारतीय जनता पक्षामध्ये भरती एवढी झालेली आहे, आयात एवढी झालेली आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आता ती रस्सीखेच सुरू झाली आणि बरेचसे लोक तिकडनं इकडं आलेले आहेत, त्याची सगळी लागण इकडं झालेली आहे. म्हणजे वाण नाही पण गुण लागला म्हणतात की नाही, तशी परिस्थिती भारतीय जनता पक्षात सुद्धा झाली. त्यात काही कुणी कुणाला नावं ठेवण्यासारखी, निदान निवडणुकीच्या राजकारणात तरी नावं ठेवण्यासारखी परिस्थिती असं दिसत नाही. आपण एकूण जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीमधली जी पाडापाडी चालायची पूर्वी काँग्रेसमध्ये, ती कोण पाडत होतं एकमेकाला? काँग्रेसचेच लोक एकमेकाला पाडायचे. नाहीतर भारत जनता पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष तर आता 80 साली निर्माण झाला, त्याच्या आधी जनसंघ होता, त्यावेळी त्याची फारशी ताकदही नव्हती. परंतु अनेक ठिकाणी मातब्बर काँग्रेस उमेदवारांचे जे पराभव झालेले आहेत, अगदी खुद्द सांगलीमध्ये सुद्धा झालेले आहे. हे कशामुळे झाले? काँग्रेसमधल्या गटबाजीमुळेच झाले. काँग्रेसमधल्या नेत्यांनीच एकमेकाचं जिरवाजिरवीच्या राजकारणामध्ये पाडापाडी केलेली होती. याचा अर्थ असा बिलकुल नव्हे की भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी चालावी, भारतीय जनता पक्षातली गटबाजी फार थोर आहे किंवा ती तशीच असावी, ती चांगली आहे, असं बिलकुल नव्हे. गटबाजी ही कुठेही असू नये, नेत्यांमधली ईर्ष्या स्पर्धा एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे कुठेही असू नये, हे अगदी स्पष्ट आहे.
आता भारतीय जनता पक्षातले एकूण जे नेत्यांमधली भांडणं किंवा वाद होते का? होते, 100% होते. हे असणं साहजिक आहे, नैसर्गिक आहे. आमदारकीचं तिकीट आहे, आता महापालिकेच्या तिकिटावरनं आहेत, पक्षाचं तिकीट मिळणं न मिळणं ह्याच्यावरनं वाद आहेत. परंतु आत्ता तरी असं चित्र दिसतंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या दोघांच्या पुढाकारामुळं, त्यांच्या समन्वयाच्या भूमिकेमुळं बऱ्यापैकी त्यांनी ह्या नेत्यांमधली धुसफूस जी चालली ती, मतभेद होते ते बऱ्यापैकी दूर केलेत असं आजचं तरी चित्र आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीत काय होतं ते आपण पाहूया. परंतु आज तरी सगळे नेते म्हणजे नवे जुने सगळे नेते एक दिलानं एकत्र येऊन प्रचार करतायत असं दिसतंय. म्हणजे या गटाचा हा प्रभागात उमेदवार आहे, त्या गटाचा त्या प्रभागात उमेदवार आहे, असं आजचं तरी चित्र नाही. आणि आता निवडणुकीला किती दिवस राहिले? साधारणपणे सगळा प्रचार आज आपण बोलतोय तेव्हा 7 तारीख आहे, म्हणजे एकूण जर बघितलं तर साधारणपणे 5 ते 6 दिवस आता प्रचाराला राहिलेले आहेत. तर यामध्ये एकूण असं दिसतंय की सगळे म्हणजे आता जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील असतील किंवा पृथ्वीराज पाटील आहेत, भारतीय जनता पक्षात काही महिन्यापूर्वीच आलेले, आमदार सुधीर गाडगीळ आहेत, आमदार सुरेश भाऊ खाडे आहेत, सुरेश आवटी आहेत, मकरंद देशपांडे आहेत किंवा शेखर इनामदार आहेत, महापालिका निवडणुकीचे प्रमुख आहेत, दीपक बाबा शिंदे आहेत, नितीन राजे शिंदे आहेत, दिनकर तात्या पाटील आहेत, हे सगळे नेते मंडळी प्रचाराच्या आघाडीवरती एकत्र आहेत असं आपल्याला दिसतंय. आता असं आहे की काँग्रेसमध्ये पूर्वी असं अनेकदा व्हायचं, म्हणजे असं अनेकदा सांगली मतदारसंघातच नव्हे तर अनेक मतदारसंघात असं झाले, प्रचारात असायचे सगळे कार्यकर्ते नेते, पण प्रत्यक्षात वेगळंच घडायचं. हा म्हणजे हे असं राजकारणामध्ये होत असतं, ते केवळ आज भाजपमध्येच होतंय म्हणून विरोधकांनी त्याचं मोठं भांडवल करणं किंवा राजकीय भांडवल करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यात काही वाद नाही. परंतु अगदीच काही त्यांच्या काँग्रेसमध्ये कधी गडबाजी नव्हती, काँग्रेसमध्ये अशी भांडणं नव्हती, प्रचार एकाचा, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेला काम दुसऱ्याचं असं होत नव्हतं असं आपल्याला म्हणता येत नाही. मी मगाशीच म्हणलं की ह्यातले बरेचसे लोक हे काँग्रेसमधल्या आणि राष्ट्रवादीमधूनच भाजपमध्ये काही आलेले आहेत आणि त्यातनं थोडीशी लागण होणं साहजिक आहे, त्यातनं तशी ती झाली असेल. परंतु आत्ताचं तरी पिक्चर असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस असतील मुख्यमंत्री आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्या एकूण समन्वयाच्या भूमिकेमुळं, त्यांच्या संयमी भूमिकेमुळे, विशेषतः चंद्रकांतदादांच्या संयमी भूमिकेमुळे सगळे नेते आज एका व्यासपीठावर दिसत आहेत. म्हणजे पहिल्या खरे मंगल कार्यालयाची पहिली मिटिंग झाली तिथपासून असं चित्र दिसतंय. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. पण एकूण जर सगळा इतिहास जर आपण पाहिला, विरोधकांचा असेल किंवा आता भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा गर्दी झाली आहे, त्यामुळे साहजिकच त्याच्यात गट तयार झालेले आहेत.
ते चांगले आहेत किंवा ते योग्य आहेत, त्याच्यासारखं दुसरं काही चांगलं नाही असं मला बिलकुल म्हणायचं नाही. फक्त राजकारण आलं की त्याच्यामध्ये आणि एखाद्या पक्षाला यश मिळते म्हणलं की त्याच्यामध्ये गर्दी वाढते आणि त्यातून गटबाजी निर्माण होते. आता भारतीय जनता पक्षामधल्या सगळ्या नेते आज तरी एकत्र दिसत आहेत, प्रचारामध्ये, पदयात्रेमध्ये, सभामध्ये सगळीकडे दिसत आहेत, प्रचाराची एकूण आखणी व्यवस्थित करतायत. आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या मध्येच, निकालामध्येच आपल्याला दिसेल की हे नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं ऐक्य, सगळ्या इच्छुकांची नाराजी दूर झाली का नाही झाली हे आपल्याला निकालावरूनच कळेल. तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. पाहूया काय होतंय ते. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.